राम राम शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा बनवतोय शेतकऱ्यांना आता जो आंबा बागायतदारांना खास करून संकटात ज्यांनी नेला आहे त्या थ्रिप्सवरती थ्रिप्सवरती जयेश सरांनी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, परंतु तो व्हिडिओ ग्रुपमध्ये सेंड केला. आम्ही त्याला यूट्यूब वगैरेवरती टाकणार नाही. कदाचित हा पण व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकणार नाही आहे. तरी पण तुम्हाला गोष्ट त्या म्हणजे ह्या व्हिडिओच्या मागे बनवण्या पाठीमागचं कारण सांगतो. थ्रिप्सच्या संकटातून वाचण्यासाठी आम्ही प्रयोग करतो आणि त्या प्रयोगातनं जसे सक्सेस आला आहे आणि तो सक्सेस देखील तुम्हाला दाखवणार आहे. मी तुमचा मित्र Manik Dalavi. आता तुम्हाला लगेचच प्रोडक्ट पण सांगतो. आता जे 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 औषधं वापरले जातात ना त्या औषधांचं खास करून काय आहे बघा, पूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे आणि ते पूर्ण ज्ञान जर नसेल तर मात्र मग तुमचा रिझल्ट येणार नाही. पण तुम्हाला त्या औषधांचं पूर्ण ज्ञान पाहिजे. आता हे ॲग्री एटी टू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मी प्रत्येक वेळी सांगतो, ज्या ठिकाणी मी पाणी वापरतो त्याच्यात ॲग्री एटी टू वापरतो. मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट असतील पण त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. जे मी वापरतोय ते तुम्हाला सांगतो. आता कालच आमचं एक शेतकऱ्यांची फळ प्रक्रियावरती एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये थोडंसं माझं लेक्चर होतं आणि त्याच्यात एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला होता आणि तो त्याचा आता त्याचं देखील निरसन शंका निरसन करणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आता बनवता बनवताच हाताबरोबर ते सांगून टाकतो. या आता एटी टूच्या दोन्ही बाटल्या दिसायला सारख्या दिसत आहेत. ही पाचशे पाचशे मिलीची आहे आणि ही शंभर मिलीची आहे, परंतु याच्यामध्ये तुम्हाला फरक समजेल. जवळ आहे जरा, इथे लिहिलं आहे बघा agri eighty two for plant and crops आणि ह्याच्यावरती लिहिलेलं आहे बघा agri eighty two with nano technology. आपण बाटली बघतो पण त्याच्यावरती लिहिलेलं काय हे बघत नाही. नॅनो टेक्नॉलॉजीचा उपयोग खास करून द्राक्षवाल्यांसाठी खूप असरदार आहे आणि जे आमच्याकडे चालतं ते एटी टू हे आहे बघा फॉर प्लांट्स अँड क्रॉप्स. आता मी जे वापरतो ते ते तुम्हाला सांगतो. आता ही बाटली मी मोठी बाटली फोडत नाही. आता हे त्यातलंच हे बघा फॉर प्लांट्स अँड क्रॉप्स. आता ह्या एटी टूच्या बाटली दोघांमध्ये देखील फरक आहे. हे द्रावण आहे हे थोडंसं घट्ट आहे आणि हे द्रावण आहे नॅनो टेक्नॉलॉजी आहे, हे पातळ आहे. आता ह्यातलं हे जे माप आहे ना हे साधारणपणे हे पाच मिलीचं माप आहे. आता मी हा आपला पंप आहे, या पंपाला पण लक्षात ठेवा कारण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा उपयोगात येणार आहे आणि मी तुम्हाला ते देखील दाखवणार आहे. हा या पंपामध्ये मी आता हे साधारणपणे अडीच मिली एटी टू टाकणार आहे. आता प्रत्येक वेळी आपण काय म्हणतो, मी अंदाजे सांगतो, हा छोटा पंप असल्यामुळे मी परफेक्ट माप सांगितलेलं नाही. आता प्रत्येक वेळी काय सांगतो आपण की तुम्ही मी तर सांगताना ते झिरो पॉईंट पस्तीस तीस प्रमाण भरपूर झालं, परंतु आता इथे मी परत अडीच मिली का म्हटलं. काही काही जण हुशार असतात, माझ्या बोलण्यावरती बारीक बाराचा लक्ष असतो. आता हे याच्यामध्ये मी हे अडीच मिली एटी टू टाकलेलं आहे. एटी टू टाक पहिलं पाण्यामध्ये पहिलं एटी टू टाकणं नितांत गरजेचं आहे. तुम्ही त्याला ढवळलात अगर नाही ढवळलात तरी चालेल, परंतु मला फास्ट काम करायचं म्हणून मी ते लगेच ढवळून घेतोय. आणि यामध्ये आता हे नीम ऑइल आहे, इथं लिहिलेलं आहे बघा नीम ऑइल पंधरा हजार पी पी एम. आता हे नीम ऑइल देखील एक लिटरला मी साधारणपणे अर्धा अर्धा म्हणजे हे अर्धा आहे अडीच, हे बघा अर्धा दिसत असेल, अडीच मिली किंवा दोन सव्वा दोन मिलीच्या हिशोबाने टाकणार आहे. आणि हे ऑइल बेस आहे. आता ऑइल बेस औषधं मिक्स करण्यासाठी सगळ्यात असरदार जर कुठला प्रोडक्ट असेल तर ती एटी टू आहे आणि म्हणून मी त्या एटी टूमध्ये हे औषध टाकलेलं आहे. पस कर जरा, हात धुते. हे बघा याच्यामध्ये दाखवा जरा, हे नीम टाकलेलं आहे बघा. नीमचा कलर साधारण इकडे बाटलीवरती तुम्हाला दिसत असेल पाण्यामध्ये आलेला आहे. आणि मी आता हे काय करतो जरा हलवून घेतो, कारण मला फास्ट व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून ते डिझॉल्व्ह होईपर्यंत मी थांबणार नाही. दाखव, तुम्हाला आता दिसलं असेल याच्यावरती अजिबात नीमचा थर राहिलेला नाही. आणि मी मगाशी म्हटलं ही पंधराशे सॉरी पंधरा हजार पी पी एमचं नीम नीम ऑइल आहे आपल्याकडे. पॉज कर जरा. आता आजच्या प्रयोगासाठी लागणारं साहित्य बघा. याच्यामध्ये आपण हा आधी पहिला पंप, त्या पंपामध्ये पाणी, पाण्यामध्ये एटी टू, एटी टू नंतर मी त्याच्यामध्ये नीम ऑइल मिक्स केलेलं आहे पंधरा हजार पी पी एमचं. त्याच्यानंतर ही माझ्याकडे आहे, हे साधा आहे फोल्डर आहे आपला, आणि त्या फोल्डरवर त्या आतमध्ये मी कागद घालून सफेद केलेला आहे. आणि ही एक गवताची काडी. हे एवढं आजच्या प्रयोगाला लागणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे माझं एकच वाक्य असतं, हात कंगन को आरसी क्या और पढे लिखे को पारसी क्या. शेतकऱ्याचा रुपयान रुपया कसा वाचेल ह्याच्यासाठी माझे प्रयत्न असतात आणि म्हणूनच मी हे तुम्हाला एवढं डिटेलमध्ये सांगतोय. आता लगेच तुम्हाला दाखवतो.
ही झाडं स्पेशल प्रयोगासाठी ठेवलेली आहेत आणि ह्याच्यावरती आता मी तुम्हाला थ्रिप्स दाखवतो, मोहरावरती किती आहे तो. हा तुम्हाला थ्रिप्स दिसत असेल, जवळ घे, हा तुम्हाला थ्रिप्स दिसत असेल आणि हा सगळाच्या सगळा फिरताना दिसतोय. आता मी काय करणार आहे लक्षात ठेवा, ही काडी मी बरोबर मध्ये ठेवली आणि आता स्प्रे करताना मी होल्डरच्या एका बाजूला स्प्रे करणार आहे. थोडा वेळ असंच ठेवूया. आणि तुम्ही बघितलं असाल ह्या बाजूला आपला थ्रिप्स भरपूर आहे आणि या बाजूला फवारणी करायच्या अगोदर पण थ्रिप्स उडून गेलेला आहे. आता थोड्या वेळानंतर हे सुकल्यानंतर खरोखर थ्रिप्स किती मेला आणि काय झालं हे लगेच आपल्याला समजणार आहे. बघा, लक्षात ठेवून द्या, माझ्या उजव्या बाजूला आपण औषध घेतलेलं आहे, या ठिकाणी पण थोडंसं उडालं आहे, त्यामुळे इकडचा देखील मारण्याची शक्यता आहे. तरी देखील तुम्हाला माझ्या भावना समजल्या असतील, आपण काय केलं ते तुम्हाला लगेच मग समजून येईल की थ्रिप्स मरतोय की नाही मरत ते. मगाशी आपण एक एक पाच मिनटं थांबलो होतो आणि पाच मिनटं थांबल्यानंतर जो प्रयोग केला आहे त्याच्यात कितपत रिझल्ट आहे, सक्सेसफुल आहे ते दाखवतो. बघा, एकदम जवळ ना घे, एकदम जवळ ना घे, दिसतो तो. हा जो थ्रिप्स आहे ना, हा बघा, हा चालतोय, हा उड्या मारतोय. बघा, आपण मी माझ्या उजव्या साईडला फवारणी केली होती म्हणून सांगितलं होतं आणि डाव्या साईडला आपण फवारलं नव्हतं. ज्या ठिकाणी औषध पडलं आहे त्या ठिकाणचा थ्रिप्स मेलेला आहे. आणि हा हे बघा, हे जे नाही पडलेले आहेत ना, हा चालतोय दिसतोय, हा एक चालतोय, हा चालतोय. हे बघा, हे सगळे हे उड्या मारताना दिसत आहेत. कदाचित मोबाईलच्या रेन लेन्समध्ये दिसत नसतील. हे बघा, हा बघा तो उडून गेला, हा एक आहे. हे सगळे चालताना दिसत आहेत. आणि या ठिकाणी आपण फवारणी घेतली होती, इकडे जेवढा थ्रिप्स होता तेवढा थ्रिप्स या ठिकाणी देखील होता. बरोबर, आपण दोन भाग केले होते थ्रिप्स. त्या व्हिडिओच्या सुरुवातीला बघितल्यानंतर समजेल थ्रिप्स जास्त असणारी बाजू आणि कमी असणारी बाजू. आता या ठिकाणी ह्या तुलनेत इकडच्या तुलनेत इकडे सेम प्रमाणात अंदाजे सारखेच थ्रिप्स होते. आता इकडे आपण फवारणी केली होती, हे सगळेचे सगळे मेलेले आहेत. बघा, तुम्हाला यातला एक पण जिवंत दिसणार नाही, सगळेचे सगळे मेलेले आहेत. हे बघा, आपण हा एवढा भाग जर बघितला तर तुम्हाला एकही थ्रिप्स याच्यामध्ये हलताना दिसणार नाही, सगळे जागेवरती मेलेले आहेत.
यावरून मित्रांनो एक लक्षात येतं की आपण कुठलं औषध कसं फवारतोय आणि त्याचं प्रमाण काय. आता हे आमचे सारखे सारखे रिसर्च चालू असल्यामुळे त्याचं प्रमाण शोधत शोधत आलो आहे. आता तुम्हाला मगाशी जो विषय सांगितला आहे, आणखी एक वेगळा प्रयोग करणार आहे तो दुसऱ्या याच्यात म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. परंतु ह्या हा व्हिडिओचा फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही निश्चित घेऊ शकता. तुम्हाला एटी टू लागलं असेल लागत असेल तर तुम्ही निश्चित कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, अगर जयेश सरांशी कॉन्टॅक्ट करा. पण तुम्हाला लागत असेल तर ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरपोच, म्हणजे तुमच्या ज्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट अवेलेबल असेल त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि नीम मात्र तुम्ही मार्केटमधून कुठूनही घेऊ शकता, ते तुमच्या वरती आहे, डिपेंड आहे. कारण नीमचं खात्रीशीर आम्हाला म्हणजे आम्ही कोणाला कुठल्या कंपनीचं नीम घ्या म्हणून सांगत नाही. आम्हाला जे नीम आलं होतं हे देखील एकाने प्रयोगासाठीच पाठवलं होतं आणि त्या नीमवरती आम्ही हे प्रयोग केलेले आहेत. धन्यवाद. आमच्या ज्ञानाचा तुमच्या शेतीत देखील फायदा करून घ्या एवढंच सांगतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.